सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे त्र्याण्णव भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत आणि ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्या दोन्ही स्टोरी चालू आहेत आणि एक दिवसाआड त्याचे भाग येत असतात, त्यामुळे पुढचा भाग वाचण्या अगोदर आधीचा भाग अगोदर वाचून घेतला तरी हरकत नाही. आता तन्वी खूप पॅशनेटली त्याला किस करत होती. तिचा अर्जुनवर किती हक्क आहे तेही त्या मुलीपेक्षा खूप खूप पटीने जास्त ही त्या मुलीला दाखवून देत होती ती. आता ती मुलगी दात ओठ खात पाय आपटत तिथून निघून गेली. अर्जुन तिला खूप आवडला होता आणि तोही तयार होता तिच्यासोबत रोमॅन्स करायला, असा तिचा गैरसमज झाला होता. म्हणजे अर्जुन सरांनीच तिला तसं भासवलं होतं. आणि आता बराच वेळ त्यांचं किसिंग चालू होतं. आता सगळे मोठ्या मोठ्याने टाळ्या वाजवून त्यांना ॲप्रिशिएट करत होते. What a romantic couple, oh my god, how nice, wonderful, such a lovely and beautiful guys. किती प्रेम करतात ना हे एकमेकांवर. कपल असावं तर असं, माइंड ब्लोईंग, लाजवाब असं म्हणून काही मुली चेकडत होत्या आणि आपला जोडीदार असं करतच नाही म्हणून त्याच्याकडे रागानं बघत होत्या. काही तरुणांनी तर त्यांचा किसिंग सीन पाहून किस सुरू पण केले होते. काही हसबंड आपल्या वाईफला म्हणत होते की तू असं कधी तन्वीसारखं बोल्डनेस दाखवत नाहीस. आणि अर्जुन त्या गोंधळाने भानावर आला. तन्वीला तर फक्त त्याचीच नशा चढली होती. मग तो तिला सोडत म्हणाला, तनू बेबी, सगळे आपल्यालाच पाहतायत, प्लीज. आणि ती भानावर आली. खूप खूप लाजून हसून पळतच तिच्या रूममध्ये गेली आणि अर्जुनसुद्धा गोरामोरा होऊन खूप लाजून गालात हसत होता आणि एक्सक्यूज मी असं म्हणून तोही तिच्या मागे मागे रूममध्ये पळतच पायऱ्या चढून गेला. आता ती तशीच तोंड हातात लपवत बेडवर बसली होती. अर्जुन तिच्या पाठोपाठ लगेच आत आला आणि त्यानं डोअर लॉक केला. त्याची चाहूल लागताच ती त्याला पाठीमागून घट्ट मिठी मारत बिलगली. मग अर्जुनने तिच्याकडे तोंड वळवलं आणि तिला चिडवत म्हणाला, तनू, हे कडू कारलं कसं लागलं ग? किती वेळ तू किस करत होतीस सांग ना. गोड, आंबट, कडू की खारट? नाही म्हणजे मला माहीत नाही ना याची चव. आणि ती लाजून म्हणाली, थांब अजून एकदा टेस्ट करू दे. आणि असं म्हणून तिने त्याला पुन्हा किस करायला सुरुवात केली आणि मग थोड्या वेळाने त्याला सोडत गालात हसत म्हणाली, हे तर अजून जास्तच कडू लागतंय, नाही आवडली टेस्ट मला. असं म्हणून हसत ती त्याला सोडून दूर जाण्यासाठी वळली. तसा त्यानं तिचा हात पकडला आणि म्हणाला, अच्छा जाने मन, कडूच लागतोय का अजूनही तुला मी? मग आता थांब, मी गुलकंद खातो, म्हणजे माझा कडवटपणा जाऊन गोडी उतरेल माझ्यात. मग तू पुन्हा एकदा ट्राय कर. असं म्हणून त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिच्या ओठातला गुलकंद चोखू लागला.
आता तिनं त्याच्याभोवती तिच्या नाजूक कोमल हातांचा विळखा घातला आणि त्यानेही तिच्या सर्वांगभर त्याचे हात मुक्तपणे फिरवायला सुरुवात केली. आता त्याचा आवेग वाढला होता. त्याच्या झंझावाती चुंबनांचा तुफान माऱ्याने तन्वी मागे मागे जात होती आणि तो पुढे पुढे तिच्या दिशेने जात होता. मग त्यानं तशीच तिला भिंतीसोबत दाबली आणि आता ती कुठेही जरासुद्धा हलणं शक्य नव्हतं. त्यानं त्याच्या दोन्ही हातांनी तिचे हात लॉक केले आणि बराच वेळ ते तसेच एकमेकांना फार फोर्सली आणि पॅशनेटली किस करत होते. खालचा ओठ, मग वरचा ओठ, पुन्हा खालचा ओठ असं तो तिच्या दोन्ही ओठांचा आळीपाळीने समाचार घेत होता. आज तिनंच सुरुवात केली होती, तीही अशी इतकी जानलेवा आणि कातील सर्वांदेखत किस करून तिनं तिचं प्रेम दाखवत खुलेआम त्याला चॅलेंज दिलं होतं. मग आता अर्जुन सरांची टर्न होती आणि आज तो खूप खूप किस करत होता. तसं तर त्यांच्या रोजच्या रोमॅन्सची सुरुवात किसनेच व्हायची, पण आत्ताचं त्यांचं हे किसिंग रेकॉर्ड ब्रेक होतं असं वाटत होतं. तो तिचे ओठ लेग पीस चावून खावा तसा खात होता आणि एक दोन त्याचे दात तिच्या नाजूक गुलाबी ओठात रुतले सुद्धा होते. तिचे ओठ रक्ताळले होते तरी तिला त्याची कसलीच पर्वा नव्हती, कारण ते दोघे आता प्रणयाच्या महासागरात आकंठ बुडालेले होते आणि या प्रणयाच्या झंझावातात जे काही नुकसान झालं असेल त्याचा हिशोब ठेवायला वेळ कुणाकडे होता आणि तो हिशोब आता सकाळीच करता येईल. आणि अर्जुनने तिला किस करत करत तिथंच लाईटचं स्विच होतं ते ऑफ करून मंद प्रकाश केला. तसं त्या रूममधलं वातावरण आणखीनच रोमॅन्टिक झालं. आणि आता तन्वीनं त्याच्या छातीवर तिच्या दोन्ही हातांनी दाब देत त्याला दूर ढकललं आणि ती बेडवर जाऊन पायावर पाय टाकून फार मादक आणि वेगळ्याच अंदाजात बसली. फार फार सेक्सी आणि हॉट वाटत होती ती त्याला. तिच्या डोळ्यात आज त्याला पहिल्यांदा हिसकावून मिळवल्याचा आनंद दिसत होता, विजयाचा आनंद दिसत होता. जणू दुसऱ्याच्या तोंडातली शिकार तिने मिळवली होती असं तिला वाटत होतं. तो तिचाच होता, आहे आणि तिचाच राहणार होता. पण आजची तिची फिलिंग वाघिणीने शिकार मिळवल्यावर असते तशी होती. आणि आता अर्जुन त्याचे कपडे काढूनच तिच्याजवळ आला आणि तिच्याकडे रोखून पाहतच त्यानं तिच्या खांद्याला हलकासा धक्का दिला. तशी ती मागे बेडवर पडली आणि तो तिच्यावर येऊन पुन्हा तिच्या मानेवर, खोल गळ्यावर किस करू लागला. आणि काही क्षणातच तिचे कपडे तिच्याही नकळत दूर झाले आणि आता ती त्याच्यावर आली. पुन्हा ती त्याच्यावर तिच्या मादक तारुण्याची मुक्त उधळण करत होती. अर्जुन फक्त दोन्ही हात पसरून तिची ती यौवनांची बरसात झेलत होता आणि तिच्यात न्हावून निघत होता. आता त्याने तिला खाली घेतली आणि आता त्याची टर्न होती तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करायची. आता ती अंगाला एक मुरडा देत पालथी झोपली. अर्जुनने तिच्या पाठीवर त्याचे ओठ टेकवले आणि तिला किस करायला सुरुवात केली. पायापासून ते डोक्यापर्यंत तो तिच्या सर्वांगभर त्याचे हात अविरत हळूवार फिरवत होता आणि तिचं रोम रोम शहारत चाललं होतं. मधूनच तो तिची कमनीय कंबर दाबत होता.
तिचा तो आकर्षक संगमरवरी देह पाहून त्याला एखाद्या अनावृत्त पुतळ्याची आठवण येत होती. आता ती सरळ झाली. तिच्या चेहऱ्यावर आलेले नटखट केस त्याने हळूवार फुंकर घालून दूर केले आणि ती आणखीनच शहारली. मग त्याने पुन्हा एकदा तिच्या तोंडात तोंड घातलं, पण ती अधीर झाली होती. त्याला तिच्यात सामावून घेण्याची तिला घाई झाली होती, पण तो तिची उत्कटता आणखीन वाढवत होता, तिला व्याकुळ करत होता. तिने फार प्रयत्न केले, त्याला नजरेनं खुणा केल्या, स्पर्शानं सुचवलं की आता तिला त्याची गरज आहे, हा दुरावा मिटवून टाक. पण खट्याळ अर्जुन तिचे सगळे इशारे कळूनही मुद्दाम तिला तरसवत होता आणि ती काहीशी चिडून आणखीन प्रयत्न करत होती त्याला सामावून घेण्याचा, पण तो तिला काहीच जमू देत नव्हता. बाहेरच रेंगाळत होता आणि कंटिन्युअसली डीप किस करत होता. आणि आता तिने तोंड बाजूला करत त्याला लाडात येऊन म्हणालीच, Arjun baby, I want you now, I can't wait, please Arjun, मला आता तू हवा आहेस, मी आता आणखी नाही थांबू शकत. आणि तिची ती गोड मादक आवाजात केलेली मागणी ऐकून अर्जुन तिच्याकडे बघत गोड हसला. तसाच तिच्या मानेवर किस करत त्यानं तिच्यात प्रवेश केला आणि ती ओठात गोड गोड हसली. आणि आता त्याचा प्रवास सुरू झाला. व्हेरी व्हेरी रोमॅन्टिक जर्नी, दोघांनाही हवी हवीशी वाटणारी आणि कधीच संपू नये अशी वाटणारी. आता त्याचा फोर्स वाढत होता आणि तिच्या तोंडातून अस्पष्ट असे मादक उद्गार बाहेर येत होते. त्यामुळे अर्जुन आणखीनच चेकाळत होता. तो तिला जगातला सर्वात सुंदर आनंद देत होता आणि ती तृप्त तृप्त होऊन खुश होत होती. आजचा त्याचा फोर्स खूप खूप जास्त वाटला तिला. तसं रोजच हे प्रणयाचं वादळ त्यांच्या रूममध्ये यायचं, पण हे नुसतं वादळ नव्हतं, सुनामी होती. बहुतेक जसजसे हनीमूनचे दिवस वाढत जातील तसा तसा त्यांचा हनीमून तर खूपच रोमॅन्टिक होत होता. कालच्यापेक्षा आजचा रोमांस खूप स्पेशल वाटायचा आणि आता त्याचा फोर्स कमी झाला. आता तिच्या तोंडातून येणारे उद्गारही थांबले. ती शांत झाली आणि त्याचं शरीर घामानं थंड झालं. तो थकून तिच्या कुशीत पडला आणि तीही त्याला चिकटून झोपली. मग थोड्या वेळाने तिच्या रेशमी केसांशी तो खेळत होता. झोप आली नव्हतीच. आज दिवसभर ना कुठे जाणं ना फिरणं झालं होतं त्यांचं, त्यामुळे कंटाळा यायचा प्रश्नच नव्हता. आता तिने त्याला तिच्या कुशीत घेऊन अंगावर ब्लँकेट घेऊन दोघेही गप्पा मारत होते. आता तो त्याचं एक बोट तिच्या कपाळापासून उभ्या रेषेत ओठांपर्यंत हळूवार फिरवत होता आणि तिची गंमत करत म्हणाला, Tanu, tell me one thing. Tanu, तू मला एक गोष्ट सांगशील का? आणि ती म्हणाली, वॉट? काय? Are you jealous? तू मग अशी चक्क जलस फील करत होती ना? सकाळी तर काय म्हणाली होतीस की मला नाही राग यायचा कोणी मुलगी तुझ्याजवळ आली तर, it's natural, तुझ्याजवळ एकही मुलगी फिरकत नाही, आणि आता तर तू किती शॉकिंग बिहेव केलंस. आणि तन्वी आता त्या मुलीला दिलेली सनसनीत थप्पड आठवून थोडी जीभ चावत म्हणाली, अर्जुन, तू मुद्दाम करत होतास ना हे सगळं मी चिडावं म्हणून? आणि अर्जुन म्हणाला, yes of course, but why are you jealous? पण तू का चिडलीस आणि तू का जेलस फील करत होतीस? तू का कूल नाही राहिलीस? आणि काय म्हणत होतीस माझं टी शर्ट पकडून, how dare you touch her? आणि तिला म्हणालीस, how dare you touch my husband? Arjun, you are only mine, तू फक्त माझा आहेस. मी तर फक्त तुझाच आहे हे तर मला माहीत आहे, पण तुला का इतका राग आला? मी काय लगेच तिला किस करणार नव्हतो किंवा तिच्या रूममध्ये नव्हतो जाणार. We are just enjoying dance. आम्ही फक्त डान्स एन्जॉय करत होतो, त्यात एवढं चिडण्यासारखं काहीच नव्हतं अगं. पण तू का मारलंस तिला विनाकारण? आता अर्जुन सर बरोबर तन्वी मॅडमना त्यांच्याच प्रश्नात ट्रॅप करत होते, कारण ती त्याला विकीला का मारलंस तू, त्याचा काय दोष नव्हता म्हणून जाब विचारत होती सकाळी त्याला. आणि आता अर्जुनच्या प्रश्नानं ती गप्प बसली. तिला आता चांगलंच कळलं होतं की जर कोणी आपल्या जोडीदारासोबत असेल, त्याला टच करेल, त्याला पाहिल, तर त्याला किंवा तिला ते अजिबात खपत नाही. मग तसं पाहिलं तर अर्जुनची काही चुकी नव्हती. तो खूप पॉझिटिव्ह आहे आधीच तिच्या बाबतीत, आणि एक नवरा म्हणून तिचं रक्षण करणं, तिला अशा घाणेरड्या नजरांपासून प्रोटेक्ट करणं त्याचं कर्तव्य होतं. आता विकी तिचा मित्र होता म्हणून, पण सगळेच पुरुष चांगल्या नजरेने, स्वच्छ नजरेने मुलींकडे बघत नाहीत, कारण अर्जुनसुद्धा पुरुष होता आणि पुरुषांची नजर आणि मेंटॅलिटी त्याला चांगलीच माहीत होती की ते काय काय आणि कसा कसा विचार करतात सुंदर सेक्सी मुली पाहून. आणि हे जर त्याच्या बायकोच्या बाबतीत होईल तर तो गप्प कसा बसेल? आणि आता तन्वीने अचानक अर्जुनच्या गळ्यावर हात ठेवला आणि त्याचा गळा दाबून म्हणाली, you rascal, how dare you touch her? हां, किती निर्लज्ज आहेस तू, किती चिटकून चिटकून तिला डान्स करत होतास आणि किती अश्लील चाळे. हां, तुला लाज नाही वाटली अर्जुन? खूप दुष्ट आहेस तू. आणि अर्जुन हसून म्हणाला, अगं आता तीच इतकी जवळ आली, मग मला तरी काय? आणि मलाही तुला जलस फील करायचं होतं म्हणून मी तिला सहन करत होतो, पण मनापासून नव्हतो करत मी हे सगळं. I swear you baby, तुझी शपथ. आणि ती आणखीन चिडून म्हणाली, तिला तर भेटूच दे परत, आणखीन एक कानाखाली देते की नाही बघच तू, नीच कुठली, माझ्या नवऱ्याच्या गळ्यात पडून वर मलाच सांगते की तुझ्यासाठी दुसरा पार्टनर शोध म्हणून. फुल गर्ल, मूर्ख कुठली. तन्वी इतकी चिडून बोलत होती की जणू ती मुलगी आता तिच्या समोरच होती. आणि बरं झालं ती समोर नव्हती, कारण तन्वीनं तिला उभी आडवी चिरून ठेवली असती. आणि ती इतकी चिडली आहे हे पाहून अर्जुन फार फार हसत होता. आणि तन्वी म्हणाली, तुला सुद्धा नाही सोडणार मी, कळलं?
मग अर्जुन म्हणाला, Tanu I will help you, मी तुझी हेल्प करतो हां. Room number three hundred five, हा तिनं मगाशी दिलेला रूम नंबर आहे. मला बोलवत होती ना ती तिच्या रूममध्ये, आता तूच जा आणि तिचा तुझी भडास काढून ये. आणि तन्वी म्हणाली, हो का, तिला तर बघतेच मी, पण आधी तुझ्याकडे बघते. तू मला काय शिक्षा केली होतीस काल रात्री विकीचा हात पकडला म्हणून? थंड पाण्यात आंघोळ घातलीस ना तू मला, हो ना? Now your turn baby, I will punish you. आता मी तुला शिक्षा करणार. आणि अर्जुनने मोठे डोळे केले आणि म्हणाला, what Tanu, तू मला खरंच शिक्षा करणार? अगं मी ड्रिंक केली होती म्हणून असं वागलो आणि मी सॉरी म्हणालो होतो ना. आणि तन्वी म्हणाली, हो ना, रात्रभर मी थंडीने गारठून गेले होते आणि तू सॉरी कधी म्हणालास? सकाळी. आणि आता तुला शिक्षा तर भोगावीच लागेल Arjun, you are gentleman guy. आणि तो बारीक आवाजात म्हणाला, ओके बेबी, टेल मी काय करू? आणि तन्वी म्हणाली, आज रात्रभर तू बाल्कनीत झोपायचं, तेही विदाऊट ब्लँकेट, कपडे घाल तू आणि थंडीची मजा घे. आणि अर्जुनने फार थक्क होऊन डोळे मोठे केले आणि म्हणाला, what Tanu, अगं थंडी किती आहे, मला एकट्याला कशी सोसणार ती? तू सोबत असतीस तर गोष्ट वेगळी, त्यात ब्लँकेट पण नाही. Please baby, I love you ना, and you also love me baby. आणि तन्वी म्हणाली तोंडाचा चंबू करत त्याला लाडातच, Yes baby, I love you so much, म्हणूनच ही सोपी शिक्षा केली, नाहीतर तुझी बोटच कापली असती मी, इतका तिला सेक्सी टच करत होता तू. आणि आता अर्जुनने जीभ चावली. खरंच तो खूप सेक्सी टच करत होता तन्वीला जळवण्याच्या नादात. आणि तिने त्याचे कपडे त्याच्या अंगावर फेकले, त्याला ढकलून बाल्कनीत लावलं आणि दरवाजा लॉक करून घेतला. आणि आता अर्जुन थंडीत कुडकुडत म्हणत होता, किती ओव्हर स्मार्ट आहे नाही बिनशक्तीची वाघीण, एक संधी नाही सोडत टिट फॉर टॅट करायची. अर्जुन, तुलाच खूप हौस होती ना हिला घरात बायको म्हणून आणायची, आता घे, ती घरातच नाही तर तुझ्या छाताडावर पाय देऊन तुझ्याच डोक्यावर ब्रेक डान्स करत आहे. आणि आता या बोचऱ्या थंडीत मी रात्रभर कसा राहू, माझी कुल्फी होऊन जाणार बहुतेक, असं म्हणून तो हातावर हात चोळत सोफ्यावर बसला. आता खूप थंडी पडली होती. तन्वी आरामात झोपली होती. त्यानं पाहिलं आणि मनात म्हणाला, एकही चूक माफ करत नाही माझी, अशी असते का बायको, कशी आरामात झोपली आहे पांढरी पाल. मग तोही हातपाय पोटात घेऊन तसाच तन्वी मिठीत आहे असं समजून तिला आणि तिच्या शरीराच्या उभेला फील करीत डोळे मिटून झोपला. आणि आता तन्वीने डोळे उघडले आणि त्याची अवस्था पाहून खूप हसत होती ती आणि म्हणाली, माय डिअर स्वीट हार्ट, तुलाही कळू दे ना की तू जेव्हा दुसऱ्यांना पनिश करतो तेव्हा काय वाटतं, खूप क्यूट दिसतोस तू आता. See you tomorrow baby, good night, असं म्हणून तिनं त्याला एक फ्लाईंग किस दिला आणि त्याची उशी मिठीत घेऊन तशीच झोपली. कसा वाटला हा एपिसोड अर्जुन आणि तन्वी मॅडमचं टिट फॉर टॅट? कमेंट्स करून नक्की सांगा.